उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे vidharbha त स्त्री शक्ती संवाद यात्रा काढण्यात येत आहे. शिवसेना महिला आघाडी मजबूत करणं ही स्त्री शक्तीचा संवाद यात्रेचा मुख्य उद्देश असल्याची माहिती शिवसेना उपनेत्या ज्योती ठाकरे यांनी यवतमाळात दिली.
शिवसेना महिला आघाडीचा माननीय उद्धव साहेब ठाकरे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे
जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा.
शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनानं आणि आमच्या सगळ्यांच्या लाडक्या वहिनीसाहेब अर्थातच मातोश्री प्रतिष्ठानच्या अध्यक्ष माननीय रश्मी वहिनीसाहेब यांच्या पुढाकारानं या संपूर्ण राज्यातल्या महिलांचे प्रश्न आणि त्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी एकत्र येण्याची गरज ही आमच्या नेतृत्वाला वाटली आणि त्या माध्यमातून स्त्री शक्ती संवाद अभियान या अभियानाची सुरुवात कालपासूनच साधारणतः या संपूर्ण vidharbhaमध्ये झालेली आहे. या vidharbhaतले रामटेक लोकसभा, त्याचबरोबर यवतमाळ वाशिम लोकसभा आणि amaravati लोकसभा या ठिकाणी शिवसेनेच्या उपनेत्यांचं शिष्टमंडळ सध्या प्रत्येक ठिकाणी जाऊन तिकडच्या स्थानिक महिला पदाधिकाऱ्यांशी चर्चा करणं, महिला आघाडी म्हणून त्यांचे प्रश्न लक्षात घेणं आणि महिला आघाडीची आतापर्यंतची स्थिती काय आहे, भविष्यात कशा पद्धतीनं काम करावं लागेल या संदर्भातला संवाद साधण्यासाठी हा संवाद दोन्ही अर्थाने दोन्ही पद्धतीने की त्यांच्याकडून येणाऱ्या सूचना आणि आमच्याकडून येणारं मार्गदर्शन या पद्धतीनं संपूर्ण राज्यातलं वातावरण हे सत्तेसाठी नाही पण सत्याच्या दृष्टिकोनातून लोकशाही आणि संविधान अभेद्य राहण्यासाठी तयार करण्याची जबाबदारी ह्या स्त्री शक्ती संवाद अभियानाच्या माध्यमातून.
ज्या पद्धतीने माझ्यासोबत इकडे उपनेत्या ज्योतिताई ठाकरे आहेत, त्यांनी सांगितलं की कशा पद्धतीने आम्ही ह्या संपूर्ण vidharbhaचा दौरा करणार आहोत आणि हा vidharbhaचा दौरा करत असताना आज आम्ही यवतमाळ जिल्ह्यापासून याची सुरुवात केलेली आहे आणि हे सुरुवात करत असताना महिलांशी संवाद साधत असताना आम्ही महिलांच्या संदर्भातले संघटनात्मक, राजकीय आणि सामाजिक हे विषय घेऊन पुढे जात आहोत, महिलांशी संवाद साधत आहोत आणि नुसतं संवाद साधत नाही आहे तर आपण ज्या विभागामध्ये काम करतो, आपण ज्या जिल्ह्यामध्ये काम करतो, हे काम करत असताना त्यांना कुठल्या पद्धतीच्या अडचणी येतात, त्या या अडचणींना सामोरं कशा जातात आणि मग हे सामोरं जात असताना त्या अडचणी कशा पार पाडतात आणि त्यांनी भविष्यात कशा पार पाडल्या पाहिजेत, त्यांच्या जबाबदाऱ्या काय आहेत हे सांगण्यासाठी हा संवाद साधण्यासाठी त्यांच्यासोबत आलेलो आहोत. अंगणवाडी सेविकांचं एक मोठं आक्रोश आंदोलन झालं. त्या आंदोलनाला स्वतः सन्माननीय पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे हजर राहिले आणि त्यांनी निक्षून सांगितलं की हा भाऊ तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. तर त्याच पद्धतीने साहेबांनी आमच्यावर मोठी जबाबदारी दिलेली आहे आम्हा उपनेत्यांना संपूर्ण vidharbhaमध्ये पाठवून की बाबा अंगणवाडी सेविका, बचत गट, बचत गटाच्या ज्या महिला आहेत, त्यानंतर आशा वर्कर्स आहेत, यांना ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी तुम्ही बघा, त्यांच्याशी संवाद साधा.